नमस्कार, माझे गाणं आहे आलाय आलाय ऑनलाईन जमाना, गेलाय गेलाय ऑफलाईन जमाना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया आलाय आलाय ऑनलाईन जमाना, गेलाय गेलाय ऑफलाईन जमाना. एक गाणं. आलाय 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 ऑनलाईन जमाना, आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना, आलाय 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 ऑनलाईन जमाना, जमाना जमाना ऑनलाईन जमाना, आलाय आलाय ऑनलाईन जमाना. पन्नास रुपयासाठी ऑनलाईन जमाना, पन्नास रुपयासाठी ऑनलाईन जमाना, दोनशे तीनशे पाचशे रुपयासाठी ऑनलाईन जमाना. अरे अरे ऑनलाईन ऑनलाईन एक रुपया दोन रुपयासाठी ऑनलाईन जमाना, बंद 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 झालाय ऑफलाईन जमाना, आलाय आलाय ऑनलाईन जमाना, बंद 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 झालाय ऑफलाईन जमाना, आलाय आलाय ऑनलाईन जमाना, आलाय आलाय ऑनलाईन जमाना, गेलाय गेलाय ऑफलाईन जमाना, आलाय आलाय ऑनलाईन जमाना. खिशात पैसे ठेवायची झंझट नको, ओझे सांभाळायची झंझट नको, खिशात पैसे ठेवायची झंझट नको, ओझे सांभाळायची झंझट नको, नको नको कशाची झंझट नको. खिसा रिकामा माणूस रिकामा, झालाय झालाय माणूस रिकामा. पहा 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 हा ऑनलाईन जमाना, पहा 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 हा ऑनलाईन जमाना, आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना. विश्वास खूप मोठा लोकांचं ऑनलाईनवर, पूर्ण पूर्ण भरोसा लोकांचं ऑनलाईनवर, विश्वास खूप मोठा लोकांचं ऑनलाईनवर, पूर्ण पूर्ण भरोसा लोकांचं ऑनलाईनवर, नाही नाही विश्वास नाही राहिला ऑफलाईनवर. वेडे वेडे लोकांना ऑनलाईन केले वेडे ना, वेडे वेडे लोकांना ऑनलाईन केले वेडे ना. आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना, आलाय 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 ऑनलाईन जमाना. पण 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 ऑफलाईन ही खूप महत्त्वाचे ना, उपयोगी उपयोगी खूप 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 उपयोगी ना, पण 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 ऑफलाईन ही खूप महत्त्वाचे ना, उपयोगी उपयोगी खूप खूप उपयोगी ना. बंद पडला मोबाईल बंद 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 पडला मोबाईल बंद बंद बंद, आली काही अडचण तेव्हा उपयोगी येतो ऑफलाईन जमाना. पण नेहमी नेहमी उपयोगी ऑफलाईन जमाना, पण नेहमी नेहमी उपयोगी ऑफलाईन जमाना. आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना.
जगात कुठेही जा, कान्या कोपऱ्यात जा, जगात कुठेही जा, कान्या कोपऱ्यात जा, मदत करते, कामी येते ऑफलाईन जमाना, पण तेवढाच कामी येतोय ऑनलाईन जमाना, पण तेवढाच कामी येतोय ऑनलाईन जमाना. आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना. साथी मित्र सखा मदतगार सहकारी ऑनलाईन जमाना, साथी मित्र सखा मदतगार सहकारी ऑनलाईन जमाना. पण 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 बंद पडला मोबाईल, बंद बंद बंद, कामी येईल कामी येईल काय ऑनलाईन जमाना. पण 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 बंद पडला मोबाईल, बंद बंद, तर कामी येईल काय ऑनलाईन जमाना. तेव्हा कामी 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 उपयोगी उपयोगी येतो ऑफलाईन जमाना, तेव्हा कामी कामी उपयोगी उपयोगी येतो ऑफलाईन जमाना. आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना. चोर लुटारूपासून संरक्षण करतोय ऑनलाईन जमाना, चोर लुटारूपासून संरक्षण करतोय ऑनलाईन जमाना. हाच खरा साथी ना, पण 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 अडचणीच्या काळात कामी येतो फक्त फक्त ऑफलाईन जमाना. सदा उपयोगी ऑफलाईन जमाना, सदा उपयोगी ऑफलाईन जमाना. आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना. नका विसरू ऑफलाईन जमाना, नका विसरू ऑफलाईन जमाना, पण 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 नका विसरू ऑनलाईन जमाना, नका विसरू ऑनलाईन जमाना, नका विसरू ऑफलाईन जमाना, पण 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 नका विसरू ऑनलाईन जमाना. दोन्ही दोन्ही खूप खूप महत्त्वाचे, खूप खूप फायद्याचे, एकमेकाचे ते सख्खे मित्र ना, म्हणून म्हणून कामी उपयोगी ऑफलाईन ऑनलाईन जमाना, म्हणून म्हणून कामी उपयोगी ऑफलाईन ऑनलाईन जमाना. आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना. आलाय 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 ऑनलाईन जमाना, जमाना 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 ऑनलाईन जमाना. आलाय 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 ऑनलाईन जमाना, गेलाय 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 ऑफलाईन जमाना. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.